आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलातील बावीस विद्यार्थ्यांची कोपरगाव तालुका बालचित्रकला स्पर्धेत जिल्हा स्तरावर निवड झाली असून कोपरगाव तालुका पंचायत समिती महाराष्ट्र राज्य बालचित्रकला स्पर्धा दोन हजार चोवीस अंतर्गत तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सर्व महाराष्ट्रात सकाळी अकरा ते एक या वेळेमध्ये पार पडल्या. या स्पर्धा चार गटात संपन्न झाल्या असून कोपरगाव तालुक्यातील दोन हजार पाचशे विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत आपला सहभाग नोंदवला असून प्रत्येक गटातून जिल्हा स्तरावर वीस चित्रांची निवड केली जाते. आत्मा मालिकच्या विद्यार्थ्यांची यामध्ये निवड झाली असून गट क्रमांक एक मध्ये वयोगट सात वर्षापर्यंत प्रथम क्रमांक सोनवणे आरोही अनिल, द्वितीय क्रमांक पर्वत संस्कार ज्ञानेश्वर आणि तृतीय क्रमांक गायकवाड अनन्या गोकुळ यांनी मिळवला. गट क्रमांक दोन वयोगट आठ ते नऊ वर्षामध्ये प्रथम क्रमांक पवार जागृती जगन आणि द्वितीय क्रमांक कांगणे रुद्र ज्योती यांनी मिळवला. गट क्रमांक तीन मध्ये वयोगट नऊ ते बारा वर्षामध्ये प्रथम क्रमांक दवंगे प्रथमेश नवनाथ, द्वितीय क्रमांक सूर्यवंशी जयेश भास्कर आणि तृतीय क्रमांक तडवी निखिल अशोक यांनी मिळवला. गट क्रमांक चार वयोगट बारा ते सोळा वर्षामध्ये प्रथम क्रमांक जाधव समृद्धी गणेश आणि द्वितीय क्रमांक पावरा अजय सिंघ्या यांनी मिळवला. कोपरगाव तालुका स्पर्धा नियोजन माननीय गट शिक्षण अधिकारी शेख शबाना मॅडम यांच्या उत्कृष्ट नियोजनातून कोपरगाव तालुका कला शिक्षक संघटना अध्यक्ष संदीप चव्हाण सर, प्रवीण निळकंठ सर आणि अमोल निर्मळ सर यांनी स्पर्धेचं काम पाहिलं. या सर्व बक्षीसपात्र विद्यार्थ्यांना संकुलातील कलाशिक्षक पर्वत ज्ञानेश्वर, रहाणे मंगेश, अविनाश चौधरी, विजय पोळ, निलेश सावंत, धनराज खंबाईत, सोनाली ठाकूर, दीपाली निळे, रवींद्र मधे, राहुल गायकवाड, संदीप धनवटे, गोकुळ गायकवाड, पाटील स्वप्नील यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह सर्व यशवंत विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब, व्यवस्थापक Sudhakarji Malik sir, Sainath Varpe sir, Meera Patel madam, प्राचार्य माणिक जाधव सर, प्राचार्य Niranjan Dange sir, Nitin Sonawane sir, Sandeep Gaikwad sir, Namdev Dange sir, प्राचार्य मीनाक्षी काकडे मॅडम, सर्व विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक यांनी अभिनंदन केलं आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.